आज आपण Anumadhu Kitchenमध्ये अतिशय पौष्टिक मस्त कुरकुरीत शेवगा मसाला फ्रायची रेसिपी पाहणार आहोत. नेहमी शेवगाची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर असे चटपटीत शेवगा मसाला फ्राय बनवा. मोठेच काय, लहान मुलं देखील अगदी आवडीने खातील याची मला खात्री आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी वरण भातासोबत स्टार्टर म्हणून या shevga fry अतिशय चविष्ट लागतात. शेवगा मसाला फ्राय बनवण्यासाठी इथे मी पाव किलो शेवगाच्या शेंगा घेतल्या आहेत. शेवगाचं साल काढून असे मोठे तुकडे करून घ्यायचे. आता या शेवगा पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी कढईत किंवा स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवायचं. पाणी उकळलं की यावर चाळणी ठेवून यावर शेवगा ठेवायच्या आणि झाकण ठेवून फक्त 2 मिनिटं शेवगा आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. शेंगा खूप जास्त शिजवायच्या नाही, अगदी अर्धवट आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 2 मिनिटांसाठी शेंगा वाफवून घेतल्या. आता या शेंगा या चाळणीमध्येच नितळायला ठेवून थंड करून घ्यायच्या आहेत. यामध्ये पाणी राहता कामा नये. तर पहा, शेंगा अर्धवट शिजल्या आहेत. काही वेळानंतर या वाफून थंड झालेल्या शेंगा एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायच्या. यामध्ये वाफेचं पाणी राहता कामा नये, याची काळजी मात्र घ्या. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, लाल तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. 1 टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून चाट मसाला किंवा तुम्ही आमचूर पावडरही वापरू शकता. चाट मसाला अवश्य घाला, याने छान चटपटीत चव येते. 1 टेबलस्पून दही घालायचं आहे. खूप जास्त दही घालू नका, कारण त्याने याला पाणी सुटेल. त्याचसोबत 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालायची. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सर्व मसाले या शेवगाच्या शेंगांना व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. छान कोट करून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवून हे मसाले शेवगाच्या शेंगांमध्ये मुरण्यासाठी 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून देऊ. शेवगाच्या शेंगा मुरतंय तोपर्यंत एका डिशमध्ये 2 टेबलस्पून बेसन पीठ घ्यायचं, 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही फक्त कॉर्नफ्लॉवर किंवा फक्त तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. या दोन्हींमुळे मस्त कुरकुरीत shevga fry तयार होतात. या पिठाला पुरेल इतकं अर्धा टीस्पून लाल तिखट घालायचं. शक्यतो काश्मीरी मिरची पावडर वापरा, याने रंग छान येतो. चवीपुरतं मीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी शेवगाच्या शेंगा मस्त मुरल्या आहेत. शेंगांना मसाला छान कोट झालाय. आता या पिठामध्ये शेवगाच्या शेंगा घालून पिठामध्ये व्यवस्थित घोळून घ्यायच्या आहेत. छानपैकी कोट करून घ्यायच्या. आपण याला दही मीठ लावलं होतं, त्यामुळे हे पीठ या शेवगाच्या शेंगांना सहज कोट होतं. जास्तीचं पीठ झटकून एका ताटात या शेंगा ठेवूया.
अशा प्रकारे सर्व शेवगाच्या शेंगा या पिठामध्ये कोट करून घ्या. तर इथे सर्व शेंगा पिठामध्ये छान कोट करून मस्त घोळून घेतल्या आहेत. आता या फ्राय करायला घेऊ. त्यासाठी फ्राय पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय. तुम्ही इथे तवाही वापरू शकता. तेल गरम झालं की यावर शेवगाच्या शेंगा ठेवायच्या. याला अगदी डीप फ्राय करायची गरज पडत नाही. तुम्ही या कमी तेलात तव्यावरच भाजून घेऊ शकता, मस्त लागतात. आता 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर या शेंगा फ्राय करून घेऊ. साधारण 2-3 मिनिटांनी शेंगांची एक बाजू फ्राय झाल्यावर पलटी करून दुसऱ्या बाजूनेही 2-3 मिनिटं भाजून घेऊ. गरज वाटली तर कडेने थोडंसं तेल सोडायचं. अलटून पलटून सर्व बाजूनी शेवगाच्या शेंगा मस्त कुरकुरीत फ्राय करून घ्यायच्या आहेत. ज्यांना शेवगा आवडत नाही किंवा लहान मुलं शेवगाच्या शेंगा खात नाही अशा वेळी तुम्ही त्यांना शेवगा मसाला फ्राय बनवून द्या. मला खात्री आहे अगदी मुलं आवडीने खातील. माझ्या मुलाला तर shevga fry खूपच आवडतात. तर तुम्ही पण एकदा नक्कीच बनवून पहा. हॉटेलमधले चमचमीत स्टार्टर तर सर्वांनाच आवडतात, पण एकदा घरच्या घरी बनवलेलं हेल्दी पौष्टिक स्टार्टर खाऊन बघा, अप्रतिम लागतात. सर्व शेंगा याच पद्धतीने फ्राय करून घ्यायच्या. अतिशय चविष्ट चटकदार शेवगा मसाला फ्राय तयार आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा वरण भातासोबत, खिचडीसोबत एकदम मस्त लागतात. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.